आपलं स्वागत आहे सतर्क चोवीस तास चोवीस बातम्यामध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव शहरातील खाजानगर भागातील परिसरामध्ये एका युवकाचा चाकू भोपसून हत्या करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. ही हत्या आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान घडलेली आहे. युवकास पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते, परंतु या युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची डॉक्टरांनी सांगितलेले आहे. तसेच आता पुढील शवविच्छेदनासाठी मृ मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. याबाबत काय सविस्तर चर्चा भेटते आपण जाणून घेऊया आणि कशामुळे हा घात झाला, हा मर्डर झाला, जो की युवक मृत्यू पावलेल्या युवकाचं नाव परवेज दगडू बेग असं सांगण्यात येत आहे व कशामुळे झाला, कोणत्या कारणामुळे झाला, काय प्रकार होता हे आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सतर्क चोवीस तास चोवीस बातम्या ब्युरो, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद धाराशिव.